कविता सादर करत आहे पावसाच्या धारा येती झरझरा, कवयित्री शांता शेळके. पावसाच्या धारा येती झरझरा, झाकळले नभ, वाहे सोसाट्याचा वारा. रस्त्याने ओहोळ जाती खळखळ, जागोजागी खाचांमध्ये तुडुंबले जळ. झळके सतेज ढगांवर वीज, नर्तकीच आली गमे लेऊनिया साज. झोंबे अंगावारे काया थरथरे, घरट्यात घुसुनिया बसली पाखरे. हर्षलासे फार नाचे वनी मोर, पानातून हळू पाहे डोकावून खार. झाडांची तळी डोईवरी मारा, रानातील गुरे शोधिती निवारा. नदीलाही पूर लोटला अपार, फोफावत धावे जणू नागिणच थोर. झाडांची पालवी चित्ताला मोहवी, पानोपानी खुलतसे रंगदार छबी. थांबला ओझर उजळे आकाश.